नमस्कार, लोकवृत्तमध्ये आपलं स्वागत. प्रशासकीय दिरंगाईमुळं अनधिकृत बांधकामं कायदेशीर होऊ शकत नाहीत. अवैध बांधकामांना आळा घालण्यासाठी सुप्रीम कोर्टाचे निर्देश. केवळ प्रशासकीय दिरंगाई, वेळ निघून गेल्यामुळं किंवा आर्थिक गुंतवणुकीमुळं अनधिकृत बांधकामं कायदेशीर होऊ शकत नाहीत, असा महत्त्वपूर्ण निकाल सर्वोच्च न्यायालयानं दिला आहे. तसंच बेकायदा बांधकामांना आळा घालण्यासाठी अनेक निर्देश जारी केले आहेत. न्यायमूर्ती जे. बी. पारडीवाला आणि आर. महादेवन यांच्या खंडपीठानं सांगितलं की बांधकामानंतरच्या उल्लंघनात प्रामुख्यानं बेकायदेशीर भाग पाडणं आणि चूक करणाऱ्या अधिकाऱ्यांना दंड यासह जलद कारवाई करणं आवश्यक आहे. खंडपीठानं मेरठमधील निवासी भूखंडातील अनधिकृत व्यावसायिक बांधकाम पाडल्यावर शिक्कामोर्तब केलं. शहरी नियोजन आणि पर्यावरण कायद्याचं कठोर पालन आणि अधिकाऱ्यांची जबाबदारी यावर न्यायालयानं जोर दिला. तसंच व्यापक सार्वजनिक पर्यावरणीय हितासाठी अनेक निर्देश जारी केले. न्यायालयानं स्पष्ट केलं की स्थानिक प्राधिकरणानं मंजूर केलेल्या इमारतीच्या आराखड्याचं उल्लंघन करून केलेलं बांधकाम आणि इमारतीच्या नियोजनाच्या मंजुरीशिवाय बिनधास्तपणे उभारलेल्या बांधकामांना प्रोत्साहन दिलं जाऊ शकत नाही. प्रत्येक बांधकाम आणि नियमांचं काटेकोर पालन केलंच पाहिजे. दिरंगाई, प्रशासकीय अपयश, नियामक अकार्यक्षमता, अधिकाऱ्यांचा निष्काळजीपणा आणि हलगर्जीपणा यांचा कारवाईचा बचाव करण्यासाठी ढाल म्हणून वापर करता येणार नाही, असंही पुढं न्यायालयानं स्पष्ट केलं. दरम्यान सुप्रीम कोर्टाच्या या निर्देशानंतर बेकायदेशीर बांधकाम करणाऱ्यांचं धाबं दणाणलं आहे. पाहत रहा लोकवृत्त.